नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Yogesh Pable. तर शेतकरी मित्रांनो, राहिलेला अडखळलेला जो पीक विमा होता, जो पंच्याहत्तर टक्के पीक विमा राज्य शासनाने तसेच कृषी मंत्र्यांनी मंजूर करून दिलेला होता, जे अपात्र शेतकरी पाहिल्या म्हणजे अद्याप त्यांना पहिला पीक विमा कोणताही भेटलेला नव्हता, त्या शेतकऱ्यांकरता राज्य शासनाने परत पंच्याहत्तर टक्के जो पीक विम्याची रक्कम मंजूर करून दिली होती, परंतु आचारसंहितामुळे ते पीक विम्याची रक्कम जी की मध्येच अडखळली होती, त्याच्यावरती कोणत्याही म्हणजेच अद्याप कोणत्याही प्रक्रिया त्याच्यावरती करण्यात आलेली नव्हती, त्याची कोणतीही अंमलबजावणी राज्य शासनाने मागील काही काळामध्ये केली नव्हती. परंतु शेतकरी मित्रांनो, आजची समज अकरा एप्रिल दोन हजार चोवीस आहे, परंतु राज्य शासनाच्या तसेच मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार तसेच कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या आदेशानुसार पीक विमा कंपन्यांना त्यांनी आदेश देण्यात आलेले. तर जी राहिलेली अडखळलेली पीक विम्याची रक्कम आहे ती लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येऊन जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, ही खूप मोठी आनंदाची बातमी शेतकरी मित्रांसाठी, कारण की हा अपडेट आपल्याकडे उपलब्ध झाला म्हणले आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी मित्रांना लवकरात लवकर सांगण्याचं काम करावं, कारण की जी बऱ्याचशा शेतकरी मित्रांच्या मागील काही व्हिडिओजमध्ये कमेंट्स आल्या होत्या की अद्याप खात्यावरती एकही रुपयाचं पहिल्यापासून म्हणजे दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील जे एकही रुपया अजून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्याप आलेला नाही. तर शेतकरी मित्रांनो, आता ही तारीख कोणती याच्यात थोडक्यात आपण पाहूया आणि कोणते जिल्हे त्याच्यात पात्र झालेले, कोणते तालुके, कोणते महसूल मंडळांना तो पीक विमा मंजूर करून दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, थोडक्यात व्हिडिओ होईल, त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. तर अद्याप म्हणजे आता आपण एकदा एक नजर याच्याकडे पाहू की कोणते तालुके कोणते जिल्हे त्याच्यामध्ये येऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो की चौतीस जिल्ह्यांकरता सरसकट राहिलेला पीक विमा जो की राज्य शासनाकडून म्हणजेच कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडून मंजूर करून देण्यात आलेला आहे. तसेच जिल्ह्यांनी म्हणजे जिल्हास्तरीय जिल्हाधिकाऱ्यांकडून तो पीक विमा लवकरात शेतकऱ्यांच्या खात्यात असे आदेश पण कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी काही मंत्री मागच्या एका मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये काल परवाच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्यांनी दिलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीक विम्याचा अपडेट खूप महत्त्वाचा, खूप आनंददायी अपडेट शेतकऱ्यांसाठी, जे शेतकऱ्यांच्या राहिलेला पीक विमा होता, जे अडखळलेला पीक विमा होता. तर आता सुरुवात करूया आपण कोणते जिल्हे येऊ शकते. तर परभणी, नांदेड, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर, तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, मंठा, यवतमाळ, धाराशिव. तसेच शेतकरी मित्रांनो राहिलेले म्हणजे जेवढे जेवढे पण चौतीस जिल्ह्यापैकी पूर्णतः जे ते जिल्हे जे पात्र आहे त्याच्यामध्ये जे पण ज्या शेतकऱ्यांच्या आता हे कोणत्या पिकाला कोणत्या कोणत्या पिकाला हा पीक विमा भेटणार आहे त्यात थोडक्यात आपण तर कापूस, तूर आणि सोयाबीन या तिन्ही पिकांना तो पीक विमा पंच्याहत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के भेटणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये जवळपास ती रक्कम असणार आहे कमीत कमी आठ हजारापासून ते बारा हजारापर्यंत हेक्टरी ती मदत शे शेतकरी शासन शेतकऱ्यांना देऊ लागलं. तरी हे खूप महत्त्व महत्त्वाचं महत्त्वपूर्ण अपडेट आहे शेतकऱ्यांकरता आहे. आता विषय असा शेतकरी मित्रांनो की किती तारखेपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये म्हणजेच बँक खात्यामध्ये जमा होऊ शकते किंवा ते वाटप होऊ शकते याच्याकडे थोडक्यात पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो की आता हे याच्यावरती प्रक्रिया चालू झालेली आहे, परंतु आचारसंहिता असल्यामुळे काय होतं की गव्हर्नमेंट कामामुळे खूप मोठे अडथळे येऊ शकते. आता अगदी काही दिवसावरतीच म्हणजेच लोकसभेच्या निवडणूक आहे, तर शेतकरी मित्रांनो लोकसभा निवडणुका होण्यापूर्वीच हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात येऊन जाईल असं त्यांचं एक स्पष्टपणे त्यांनी त्या मागील त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्य शासनानं आव्हाने तसेच कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचं आव्हान आणि तसेच जिल्हा न्याय जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांना पण हे म्हणजेच त्यांच्यामार्फत ते आदेश जारी करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास आज समज बा अकरा एप्रिल दोन हजार चोवीस आहे, तर वीस ते पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत हे खा पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच जमा होले. त्याच्याकरता आपले बँक खाते शेतकऱ्यांनी चेक करा असे म्हणजेच ही एक म्हणजे शासनाच्या तर्फे एक आव्हान सांगण्यात आलेले आहे की आपले बँक खाते चेक करा. म्हणजे राहिलेला पीक विमा लवकरच पंच्याहत्तर टक्के जो राहिलेला पीक विमा ते शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच येऊन येईल. तर शेतकरी मित्रांनो, हेच होतं एक महत्त्वपूर्ण अपडेट पीक विमा संदर्भातील. तर व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि पुढील नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.